कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील ग्राम बेलगाव येथील बेचाळीस वर्षीय विवाहिता ही गावातीलच काही लोकांच्या सोबत वाशिम येथे आजारी नातेवाईक यांना भेटायला जाते म्हणून बावीस जून रोजी घरी सांगून गेली. तिची परत येण्याची वाट बघत असलेल्या आठ वर्षीय मुलगी आणि पंधरा वर्षीय मुलगा हा सोबत जाणाऱ्यांच्या घरी चकरा मारत माझी आई कुठे आहे असे विचारत आहे. बेलगाव येथील सौ वंदना अशोक साबळे वय बेचाळीस वर्ष ही महिला बावीस तारखेला घरी असताना तिला बोलवण्यासाठी शेजारी राहत असलेली रंजना इंगळे ही महिला घरी आली आणि तिचे कोणीतरी नातेवाईक हे वाशिम येथे आजारी आहेत, त्यांना पाहण्यासाठी जायचं म्हणून तिने वंदना साबळे हिला सोबत घेतलं. त्यावेळी सौ वंदना साबळे हिचे पती अशोक साबळे शेतात कामाला गेलेले होते, तर मुलगी कुमारी मयुरी वय आठ वर्ष, मुलगा पंकज साबळे वय पंधरा वर्ष यांनी विचारलं असता संध्याकाळपर्यंत परत येतो असे सांगत गावातील संजय इंगळे, मीना लक्ष्मण गिरे यांच्यासोबत गेली. संध्याकाळी वंदना वगळता सर्वजण परत आले. त्यावर पती अशोक साबळे यांनी डोणगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असता हरवल्याचे प्रकरण दाखल झाले असता सोबत जाणाऱ्या गावातून गायब असल्याचे सांगण्यात येत आहे. पुढील तपास डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नांगरे तसेच पोलीस उपनिरीक्षक संदीप साल्वे हे करीत आहेत.
हां बोला, आपण कोण आहे?
पंकज अशोक साबळे.
काय झालं?
ते माझी मम्मी ते ब- फोन आला होता त्या बायाचा की मै मम्मी न ते पाहुणे पाहायला चालले बुवा बावीस तारखेला.
किती तारखेला? हां.
मी फोन लावला तर मम्मी म्हणे की मी पाहुणे पाहून येतो. तर त्यानं माझ्या मम्मीला नेलं, एक त्या बायानं नेलं. मग म्हणत पाहुणे पाहून आम्ही संध्याकाळी येतो. तर ते गेले तर संध्याकाळी समजा ते वापस आले, पण माझी मम्मी अजून आली नाही.
कोणत्या बाया होत्या, कुठल्या होत्या त्या बाया?
त्या बाया आपल्या गावातल्या होत्या आणि त्या पलाटामधल्या होत्या. तर मग त्या हां, गावातल्या होत्या.
इथल्या महिला होत्या गावातली? हं.
मग त्या बायांना नेलं, मग त्या संध्याकाळी वापस आल्या. मग मी त्याला पाहिलं ते नाही. मग मी घरी गेलो, त्याच्या घरी गेलो, त्याच्या घरी चकरा मारल्या म्या, पण त्या का मला मला बघलं त्यानं, त्या लपल्या. आणि घरी जाऊ तर ते दरवाजे लावून घेऊ लागल्या आणि मला घरात काही येऊ दिलं नाही त्यानं.
कशासाठी कशासाठी सांगितलं कशासाठी जायचं, काय जायचं?
हां, तर ते म्हणू लागले पाहुणे पेशंट ग बिमार आहे बा, पेशंटला पाहायला जायचं. तर पेशंट पाहून आले, पण त्या बाया घरी आल्या आणि माझी काय मम्मी आली नाही अजून घरी.
आज समजा सहा दिवस होतात अजून आली नाही.
मग ते त्या कधी आल्या त्या लेडीज कधी आल्या त्या घरी?
त्या त्या संध्याकाळी चालत्या.
मग तुम्ही गेल्यानंतर काय म्हणत त्या?
त्या मग दिसल्या नाही मला. पाहिलं की त्या घरात गेल्या आणि लपून राहिल्या, घर काही उघडलं नाही.
मग त्या त्या ते झाल्याच्यानंतर घटना आपण कुठं दिली?
मग आपण डोणगाव पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं रिपोर्ट दिला त्याचा.
तिथं आपण त्या व्यक्तीचे नाव वगैरे सांगितले का डोणगाव पोलीस स्टेशनला?
हा, तिथं त्याचे नाव वगैरे सगळं सांगितलं.
मग डोणगाव पोलीस स्टेशनला भेट दिली का आतापर्यंत?
हा, दिली दिली ना.
डोणगाव पोलीस स्टेशन इथं बेलगावला भेट दिली का?
नाही, स्टेशन इथं आलं नाही अजून.
तुम्ही तुम्ही आता रिपोर्ट दिलेला आहे, पण डोणगाव पोलीस स्टेशन अद्याप आले नाही.
हा, अजून आलं नाही.
तर मग तुमची मागणी काय आहे?
ते त्या माझ्या मागणी आहे की माझी मम्मी घरी यायला पाहिजे बस.
तुझं काय म्हणणे बाई?
माझं म्हणणं आहे, माझी मम्मी घरी या पाहिजे.
तुला माहिती आहे का घटना?
हो.
कोण कोण आलं होतं?
रंजनाबाई आणि शुभम.
हां, दोघं जण आले ते. आणि कधी नेलं तर?
अं, दुपारा.
आणि किती तारखेला गेले ते?
बावीस तारखेला.
मग आता तुम्ही काल कुठं गेले ते मग?
डोणगावले.
Police station.
कशासाठी?
पोलीस स्टेशनले.
मग तुझं काय म्हणणं आहे सांग.
मम्मी घरी यायला.
मम्मी घरी या पाहिजे.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.